कावीळमुळे बोरगाव येथे महिलेचा मृत्यू, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
कावीळमुळे बोरगाव येथील एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी दिनांक 21 जानेवारी रोजी रात्री 11 वाजता घडली. तबसुम नसीब नदाफ, वय वर्ष 26, मृत महिलेचं नाव आहे.
सदर महिलेस एका आठवड्यापूर्वी कावीळची लागण झाली होती. बोरगाव येथील खाजगी दवाखान्यामध्ये 2-3 दिवस उपचार घेतले होते. मात्र उपचाराला प्रतिसाद न दिल्याने त्यांना जयसिंगपूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र तेथेही सदर महिला उपचारासाठी प्रतिसाद दिली नाही. कावीळीची चिंताजनक परिस्थिती झाल्यामुळे त्यांची प्रकृती अत्यंत खालावली. यातच त्यांचे मंगळवारी दिनांक 21 जानेवारी रोजी रात्री सुमारे 11 वाजता निधन झालं. बुधवारी 22 रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या आठवड्याभरापासून बोरगाव शहरात दूषित पाण्यामुळे अनेकांना कावीळची साथ आली आहे. काही रुग्ण बोरगाव बरोबरच जवळच्या इचलकरंजी येथेही कावीळसाठी उपचार घेत आहेत. अनेक प्रभागामध्ये कावीळचे रुग्ण आढळले आहेत. सुमारे 15हून अधिक कावीळ रुग्ण अजूनही बोरगाव येथे उपचार घेत आहेत. असे असताना तबसुम यांचे कावीळमध्ये निधन झाल्याने शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कावीळ साथीचे गांभीर्य ओळखून आरोग्य विभागाकडून सतर्कता बाळगण्याची गरज असल्याचे नागरिकातून बोललं जात आहे. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी याबाबत तातडीने बैठक घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती करावी अशी मागणीही नागरिकांमधून केली जात आहे. मृत तबसुम यांच्या पश्चात पती नसीब, रिजवान वय 6, उमर वय 2 अशी मुले आहेत. तबसुम यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.